एकीकडे राज्यात सध्या ललित पाटीलच्या ड्रग्ज तस्करी असतानाच ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं नववर्ष आणि नाताळ पार्टीच्या निमित्तानं अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या ओकोरी इमॅन्युअल ब्राईट याला अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली. त्याच्याकडून 12,40,000चे 31 ग्रॅम कोकेनही हस्तगत करण्यात आले. ठाण्यातील कोपरी पूर्व भागातील आनंदनगर चेकनाका सर्व्हिस रोड भागात बस पार्किंगजवळ नायजेरियन व्यक्ती अंमली पदार्थांच्या तस्करीसाठी येणार असल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळाली होती. त्याच आधारे अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाब उगले, पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विकास घोडके यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, पल्लवी ढगे पाटील, हवालदार रोहिदास रावते आणि सुनील निकम इत्यादींच्या पथकानं 19 डिसेंबर रोजी 5 वाजण्याच्या सुमारास आनंदनगर चेकनाक्याजवळ सापळा रचून नायजेरियन तस्कर ओकोरी ब्राईट याला सापळा रचून ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून कोकेन, मोबाईल, नायजेरिया देशाचा पासपोर्ट आणि व्हिसा इत्यादी 12,51,360 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात. तो मूळचा नायजेरियाचा रहिवासी असून त्यानं त्याच्या साथीदाराकडून हा अंमली पदार्थ ठाण्यात विक्रीसाठी घेऊन आल्याची माहिती मिळाल्याचं पोलिसांनी सांगितलं. त्याच्याविरुद्ध कोपरी पोलीस ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला 26 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश ठाणे न्यायालयानं दिलेत.
झालेले आहे.
सध्या माननीय ठाणे आयुक्तालयामध्ये माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये नववर्ष स्वागत आणि नाताळ सुट्ट्यांमधील पार्टींसाठी काही ड्रग्ज किंवा अंमलीजन्य पदार्थ ठाण्यामध्ये येण्याची शक्यता आहे किंवा येणार आहेत अशी आम्हाला गोपनीय माहिती होती. आणि त्या माहितीनुसार आम्ही गुप्त बातमीदाराच्या माहितीनुसार काल एक कोपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ओकोरी इमॅन्युएल ब्राईट नावाच्या नायजेरियन व्यक्तीला 32-31 ग्रॅम वजनाच्या कोकेनसह ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे 31 ग्रॅम वजनाचे कोकेन 12,51,360 रुपये इंटरनॅशनल मार्केट व्हॅल्यूप्रमाणे त्याला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे.
आरोपीला किती दिवसाची कस्टडी?
आरोपीला 6 तारखे 26 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. आता सदर कोकेन हे त्यांनी कोणाकडून आणलेले होते, तो इथं कोणास विक्री करणार होता, या सर्व गोष्टींचा त्या 26 तारखेपर्यंत त्या सर्व गोष्टींचा तपासात उलगडा होईल.
सर, आता 31 डिसेंबर येत आहे, काय नागरिकांना आवाहन कराल?
नागरिकांना तर आव्हान आहेच, परंतु आपले जे यूथ आहे, जो तरुण वर्ग आहे, यांना देखील आमच्याकडून एक आव्हान राहील की जे अंमलीजन्य पदार्थ आहेत, कोकेन आहे, गांजा आहे, MD आहे, LSD paper आहे, ह्या सर्व गोष्टींची विक्री 9 वर्षामध्ये किंवा 31st पार्टीमध्ये विक्री जास्तीत जास्त होण्याची शक्यता आहे. तर या गोष्टींची माहिती नागरिकांना किंवा जे आपले यूथ आहे यांना माहिती असेल तर त्यांनी क्राईम ब्रांच किंवा नजीकचे पोलीस स्टेशन आहेत त्यांना संपर्क साधण्याची आमची त्यांना एक विनंती आहे.